हे पहा, हे आहे खरबूज. उन्हाळ्यामध्ये सगळीकडे आपल्याला ही खरबुजाची फळं पाहायला भेटतात. यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपण आवर्जून खरबूज खाल्लेच पाहिजे. तुम्हाला मी यापूर्वी वेळोवेळी सांगितलेले आहे की बाजारातून कोणतेही फळ विकत आणले की ते अगोदर स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण वेगवेगळ्या रोगांपासून या पिकाला, या फळांना सुरक्षित ठेवण्यासाठी शेतकऱ्याने त्यावर औषध फवारणी केलेली असते. ते औषध आपल्या पोटात जाऊ नये म्हणून ही फळे स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. मित्रांनो, या खरबुजामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करणारे, शरीरातील पांढऱ्या पेशींना उत्तेजित करणारे अतिशय महत्त्वपूर्ण घटक असतात. त्यामुळे हे खरबूज आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. खरबुजामध्ये रक्त पातळ करणारा घटक असल्याने खरबूज खाणाऱ्या व्यक्तीला हृदयरोगाचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे या खरबुजामध्ये पोटॅशियम देखील भरपूर असते, जे आपला रक्तदाब नियंत्रित करते. शिवाय व्हिटॅमिन सी आणि बीटा कॅरोटीनचे प्रमाण या खरबुजामध्ये जास्त असते, जे काही प्रमाणात का होईना पण कर्करोग अर्थात कॅन्सर रोखण्यास मदत करते. एवढंच नाही तर गरोदर माता भगिनींसाठी देखील खरबूज हे अत्यंत फायदेशीर असते. त्यामुळे गरोदर महिलांनी देखील आवर्जून खरबूज खाल्ले पाहिजे. यामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे लगेच थकवा दूर होतो आणि आपल्याला ताजेतवाने वाटते. शिवाय किडनीचे विकार रोखण्यासही या खरबुजाचा उपयोग होतो. एखाद्या व्यक्तीला झोप व्यवस्थित लागत नसेल, म्हणजे ज्याला निद्रानाशाचा त्रास आहे, अशांसाठी खरबूज हे अत्यंत उपयुक्त आहे, कारण खरबूज खाल्ल्यानंतर माणसाला गाढ झोप लागते. खरबूज हे त्वचेसाठी सुद्धा अत्यंत आरोग्यदायक असते, त्यामुळे त्वचेचा तजेलपणा कायम टिकून राहतो. खरबुजामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे वजन वाढण्यास याचा उपयोग होतो. ज्यांना आपले वजन वाढवायचे आहे त्यांनी आवर्जून खरबुजाचे सेवन केले पाहिजे. पण ज्यांचे वजन अगोदरच जास्त आहे त्यांनी मात्र मर्यादित प्रमाणातच खरबूज खावे. खरबुजाच्या अतिसेवनाने पोटात गॅस पकडणे, शौचाला साफ न होणे अशा समस्या देखील उद्भवू शकतात. त्यामुळे आपल्या शरीराची पचनशक्ती ओळखूनच खरबुजाचे सेवन करावे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अंतर्गत जेव्हा आम्ही आमच्या शाळेमध्ये मुलांना या खरबुजाचे वाटप केले, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच होता. त्यामुळे मी एवढंच म्हणेन की बाजारातील इतर पदार्थ, पॅकिंग फूड खाण्यापेक्षा ही त्या त्या सीझनमध्ये उपलब्ध असणारी फळे भरपूर खा, तंदुरुस्त राहा, निरोगी राहा, कारण Fit India हेच आपले मिशन आहे. धन्यवाद.